वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी निर्विघ्नं कुरु सर्व जोडा. लेकरं आले पळत पळत ट्युशनवर. ए इकडे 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 नमस्ते करा. गणपती भजन आहे. अ ते पापा बघ कसं करायला. नाही ह्यांना म्हणजे वारकरी म्हणतात त्यांना, वारकरी. चला आपण सायकल आणायला जाऊया. सायकल माझं पंक्चर झालं, सायकल आणायला जायचं. चला सावकाश ठेव इथं, अरे ठेव सावकाश. सायकल लावा, सायकलचं दुकान जायचं. भाजी घ्यायला आलोय आम्ही. हे बघ हिने किती आगाऊपणा करायला लागली. ए, एक भोपळा कितीला असेल हो? शंभर रुपयाला एक भोपळा. बा हे तीस रुपये दुधी भोपळा, कोबी वीस रुपये पावशेर आहे. आणि कारलं. गायत्री कुठं गबस. भेंडी गप ना बाळा, अजिबात ऐके ना बघ. कोड्या रागवून घेतला बघ. काय भेंडी कसं पावशेर आहे? वीस मध्ये. हे टमाटर नाही घ्यायचं बाळा, ए टमाटर नाही घ्यायचं, टमाटर नाही घ्यायचं. शांत बसा तुम्ही, तिकडे बसा बाहेर. हे वीस रुपये पावशेर आहे. तर परवा ह्यांनी आणले होते तर आज सगळं किडलेलंच होतं. काय कळतच नाही आहे काय घ्यायचं भाजी. त्यांना सांगितलं की काय पण उगा आणत बसत म्हणजे कळत नाही म्हणून मी सांगते. काही जणांचे आणतात मिस्टर. आता बघ इथंच काय आणायचं विचारतो फोनवर इथून लोक. चला श्रीखंड घेतलेले आहे तिथून. आता पुऱ्या करायच्या श्रीखंड. तिथं दप्तर आणि श्रीखंड ठेवलेलं आहे. आता भाजी घेऊन मी निघते. इकडे दूध तापत ठेवले आणि भांडी घासून झालेली आहेत माझी. बेसिन आवरलेली आहे. ते गॅस कट्टावरले पोलपाट लाटणे तवा सगळं धुवून ठेवते. आणि जे लोखंडाचा तवा आहे हे सासूबाईंचा आहे. जेव्हा मी पाहिलेले त्यांनी भाकरी याच्यावर करायच्या आणि शेंगदाणे भाजायच्या. मी भाकरी नाही करत त्याच्यावर, फक्त शेंगदाणे भाजते. मी मिठाच्या शेंगदाणे बनवते त्याच्यात किंवा भाजीसाठी शेंगदाणे भाजावं लागतं तिथे, कच्चे शेंगदाणेच भेटतात हडपसरमध्ये. तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे विकत मिळतात का, मला कमेंटमध्ये सांगा, कारण की सोलापूरला भाजके शेंगदाणे मिळतात भाजलेले, पण वजन होतं आहे ते सामान वजन असतं, मी आणत नाही. काय काय आणायचं सोलापूरवरनं. तर शेंगा तुम्ही कसं भाजता? इकडे बोल बोल गॅस जोरात विसरायचं नाही. ॲक्च्युली काय झालं, मी काल सर्वेला गेल्यावर ती बाई दुधाला दुधाला गॅस चालू केली मंदाच्यावर आणि झोपी गेली मग. आणि मग मी जेव्हा सर्वेसाठी गेले, घरात गेले की करपला वास येऊ लागलं मला. बघितलं तर भांडं सगळं करपून गेलं. तर मी त्यांना म्हणले काय करपलं वास आला, भांडं सगळं करपून गेलं तर. आणि ती मिस्टरांनाच म्हणते की तुम्हाला वास नाही आला का? म्हणजे आपलं चुकावचं दुसऱ्यामुळे खापर फोडायचं नाही. तर काय होतं माहिती आहे का, त्याच्याने काय होतं, आपण आपल्या चुका एक्सेप्ट करत नाही तर ती चूक चूक पुन्हा पुन्हा होती. एक्सेप्ट करायला शिकायचं म्हणजे त्याच्यातून आपण आपण मानलेलं आपण चूक केलं तर त्याच्यातून आपली सुधारणा होते. तर असो, मला जे समजतं तितकंच बोलते मी, मला जे अनुभव आले ते. कारण की माझ्या सासूबाई पण अशाच करायचे की ते एकदा बघितले होते की मंदाच्यावर गॅस चालू ठेवले होते, भाकरी झाल्यावर गॅसच चालू होतं, तवा गॅसवर होता आणि हे लोखंडाचं बर लवकर तापत आहे आणि गॅस मंदाच्यावर चालूच होता. त्यांना आता वय बी झाल्यावर असं होतंच, पण तुमचं वय नव्हतं, तुम्ही असं गॅस वगैरे वाया घालवला, असं दुध वेस्ट घालवला, तर किती छान आपण संसार करतो त्याच्यावरनं कळतंच. बायकांना खूप टेन्शन असतं खरं सांगायचं म्हणजे, खूप जबाबदाऱ्या असतात. ट्युशन बाळाच्या ट्यु उठल्यापासून ते झोपेपर्यंत, आणि झोपेपर्यंत म्हणणं चुकीचंच आहे, कारण बाळ झोपूनसुद्धा देत नाही रात्री. आता मला खरंच झोप खूप येत आहे, पण खरं सांगायचं म्हणजे जबाबदारी माणसाला झोपून देत नसते. आणि मला तिथे पण वेळ गेलंच मला, मला लिखाण झालं असतं माझं. सायकल पंक्चर होती तिकडे, ट्युशनला सोडायला सोडून आले, आल्या की लगेचच पीठ मळले, दियाबत्ती वगैरे करून. आणि मग त्यानंतर ना सकाळची उपासना झालेली, संध्याकाळी परत मी नाही बसलेली, हाय तेच काम पडलेले होते. आणि मग पटरीशी मसाला भात केले आणि मग श्रीखंड आणायला, सायकल पंक्चर टाकला आणाली आणि लेकरांना आणायला, म्हणून त्यांना फोन केला टीचरांना ट्युशनच्या, येत आहे मी.
शिट्ट्या काय लवकर कुकरच्या चार पाच शिट्ट्या घेतल्या. मग गेले तिथं भाजी घेताना उगं भोपळा उचल ते उचल करतच होते, भाजीवर ओरडत होते, तुम्ही बघितलंच असेल. मग आणि श्रीखंड घेताना आईस्क्रीम घे, चॉकलेट घे, चाललेलं आहे त्यांचं, चालत होतं त्यांचं असं नाटकं. बाहेर गेले की आपण आवडीने मागून देतो, पण माझ्याकडे तशी भिकारी लाड नाही आहे. ॲक्च्युली काय झालेलं ना, काल मी शहाणपणा केले की मी कुठलीही गोष्ट नवऱ्याला विचारल्याशिवाय करत नसते. काल काय शहाणपण झालं, मी नवऱ्याला फोन केला नाही कारण की ते नाही म्हणतील असं वाटलं. आणि मग मी स्वतःच्या हातातूनच दोनशे रुपये बॅगेतले काढून दिले. कोणाला दिले, का दिले, तर ऐकते सांगा स्टोरी. पण तत्पूर्वी सांगते की बायका लगेचच भावल्या जातात. असे जे ऑफर वगैरे निघतात त्याची पूर्ण माहिती नसते, काय असतं, कुठं काय चालू असतं, पैसे कमायचं साधन कसं असतं लोकांचं कळत नसतंय. तर तुम्ही माझ्यासारखी चूक करू नका. त्याला चूकच म्हणलं म्हणायचं की नाही का, स्वाभिमानाने पैसे गेले, कोणाला गरज होतं गरजून गेलं, असं मला काय म्हणायचं ते आपल्यावर आता. तर सांगते मी जाताना त्यांचे पंचवीस वर्ष झालेत म्हण त्या कंपनीला. तर त्यांचं तिकीट काढायचं होतं, ते दोनशे रुपये लॉटरीचं तिकीटसारखं होतं, दोनशे रुपये म्हण. आणि जे कुठली एक वस्तू लागलं तर तुम्हाला फ्रीमध्ये, पण दोन वस्तू लागलं तर पैसे द्यायला लागेल. आणि टी व्ही सोडून टी व्ही सोडून कोणतीही एक वस्तू लागलं तर फ्रीमध्ये मिळणार. मला लागलं होतं टी व्ही, दोनशे रुपये दिले, सद स्वामी समर्थांचं नाव घेतले, बघूया म्हणले. आणि लक आजमावायचं मला, आजमालक जेव्हापासून पिक्चर बघितले ना, लक आजमावायला मला आवडतं मला. आणि त्याप्रमाणे मी चिठ्ठी काढली स्वामींचं नाव घेऊन, तर त्याच्यावर टी व्ही होतं, तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये भरायचं होतं आठ हजारच्या टी व्हीला. मग त्याने म्हणले रिप्लेसमेंट असेल तर तुम्हाला पावती देखील दिलं जाईल आणि एक दोन महिन्यात बंद वगैरे पडलं तर रिपेरिंग वगैरे पण होईल. तर मिस्टरांना कॉल लावले, टी व्ही लागलेला आहे, तीन हजार ते नऊशे नव्याण्णव रुपये भरायचं आहे, म्हणजे चार हजार रुपये कमी. त्याने म्हणले कंपनीचंच घ्यायचं असतं एल जी वगैरे, तू मला पैसे भरण्याच्या आधी विचारायचं होतं, चला म्हणले. केले शहाणपण. आता हळूहळू नंतर न करून उपयोग नसतो आहे. ज्यांना जायचं आहे आपल्या प आपले पैसे त्यांच्यापर्यंत पोचले, दान केलं म्हणायचं. आणि असं केलं तर मी तर म्हणले आता बिझनेसमॅनची मुलगी आहे मी, तीन बी तीन भावातली बिझनेसमॅनची एकुलती एक बहीण. आता त्यांना तर किती नुकसान वगैरे बघितले मी त्यांनी झेलताना. तर असं चालणार नसतं, असं दोनशे रुपयाने काही हरकत नसतं आहे, पण तुम्ही असं चुका करू नये म्हणून मी सांगितले. चला, आवाज येऊ नये पण आवाज येत आहे. असं जेवताना पण भांडं खरखर करतात, भांडं पुसून खरखर करून घेतात, तसंही करू नये जास्त, भांडं श्राप देते असं माझी मम्मी म्हणते. कोणत्याही भांड्याचं हे बघा, काही जणांना असं आदळतात नंतर ना, असं खटखट आवाज करतात भाजी हलवल्यावर, तेही चांगली गोष्ट नाही आहे. जे आधीपासून मी शिकत आलेली आहे ते सांगते. असं चुकून थोडंसं आवाज येतच असं हलवताना, पण मुद्दामून खूप बायका खट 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 आवाज करतात, ते घरासाठी चांगलं नाही, आपल्या बरकतीसाठी चांगलं नाही, अन्नदेवता श्राप देते. तर चला, एक तुमचे काहीतरी अनुभव असतील, तुम्हाला काहीतरी स्वामींचा अनुभव, कुठल्याही देवाचा अनुभव आला असेल तर तुम्ही तुमचे अनुभव शेअर करत जा माझ्या चॅनलवर, म्हणजे तुमचेही अनुभव मी टाकत जाईन. तर त्याच्यासाठी माझा नंबर आहे, व्हॉट्सअप करत जावा, बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर, बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर. पण एक लाईक करत जा, तुमच्याकडून प्रेरणा मिळत जाते. आणि प्लीज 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 जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि मला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ माऊली चांगली विद्या आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य मनमन चांगला छोटं तुमच्या नावाच ठेवा. श्री स्वामी समर्थ.